या ठिकाणी दोन्ही उपायुक्त साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे व येणाऱ्या काळामध्ये त्यांनी जो निर्णय घेतला आहे त्या निर्णयाबद्दल प्रथमतः त्यांचं स्वागत करतो व आमच्या चांगल्या हिताच्या दृष्टीनं आमचं हित डोळ्यासमोर ठेवून त्यांनी योग्य तो निर्णय घेतला होता, परंतु हा निर्णय आम्हाला अमान्य आहे. त्याच्याऐवजी लवकरात लवकर आम्हाला आमचा कायमचा प्रस्ताव मंजूर होऊन येऊस्तर 26 दिवस काम देण्याचं तजवीज करून त्यांनी इतर काही कंत्राटदार खाजगी ठेकेदारांचा एखादा ठेका रद्द करून त्या जागी आम्हाला 26 दिवस काम देण्याचं तजवीज करावी अशी या ठिकाणाहून आम्ही त्यांना विनंती करीत आहे व मानधन कर्मचाऱ्याच्या जागी काम करण्याची आमची इच्छा नाही व तो निर्णय पूर्णतः आम्हाला अमान्य आहे व लवकरात लवकर तो निर्णय रद्द करून आमच्या बाबतीत त्यांनी योग्य तो निर्णय घ्यावा व बागा विभागातील 85 कर्मचाऱ्यांच्या जागी लवकरात लवकर भरती करून राहिलेल्या कर्मचाऱ्यांचे दिवस आमचे जास्तीत जास्त तर भरतील अशी आम्हाला आशा आहे. आणि या ठिकाणून आम्ही एवढंच दोन्ही उपायुक्त व आयुक्त साहेबांना निवेदन करू इच्छितो की त्यांनी हा निर्णय ताबडतोब घेऊन घेतलेला निर्णय रद्द करून बागा विभागाचा निर्णय तडीस घ्यावा व आम्हाला न्याय द्यावा, एवढंच आम्ही आम्हाला या ठिकाणाहून विनंती करत आहे. अन्यथा आम्हाला उपोषणाचा मार्ग अवलंबण्याशिवाय पर्याय राहणार नाही. आणि ज्यावेळी बदली कर्मचारी पोटतिडकीने उपोषणाला बसतोय त्यावेळी त्याचं प्रचिती काय येत्या याचा अनुभव यातल्या कुणालाच नाही आहे. आम्ही जर बसलो तर मेलो तरी उठणार नाही. अजून आम्ही तुम्हाला विनंती करीत आहे आणि आमचा निर्णय गांभीर्याने घ्यावा, नाहीतर हा आमचा अंतिम लढा असेल असे या ठिकाणी आम्ही जाहीर करू. कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा.
बदली कामगाराला कायम, बदली कामगाराला कायम. आयुक्त साहेबांना न्याय आम्हाला मिळालाच पाहिजे.